प्रत्येक वक्ते बोलले आणि महाविकास आघाडीने जाहीर केलेली पंचसूत्री अर्धवटच सांगितली सगळ्यांनी. त्यांना फक्त महिलाच आठवत होत्या त्यातल्या, ते पण पूर्ण सांगितलं नाही. महिलांना 3000 रुपये मिळणारच आहेत, परंतु दाजीच्या खिशाला चाट लागू नये. माहेरी सोडताना तुम्हाला किंवा देवदेव करायला जाताना, मैत्रिणीकडे जाताना, महाराष्ट्रात कुठेही फिरा, ST प्रवास मोफत असणार आहे सगळ्या महिलांना, असं आश्वासन आपल्या महाविकास आघाडीने दिलेलं आहे. तुम्हाला पंतप्रधानांचा आरोग्य विमा मिळाला का हो कोणाला? कारण आपलं सरकार 1999 सालापासून 2014पर्यंत होतं. या दरम्यान तुम्हाला सगळ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभ मिळाला 5 लाखापर्यंत. परंतु आता महाविकास आघाडीने ठरवले की ते 5 लाख नाही तर 25 लाखापर्यंत सगळे आजार कव्हर झाले पाहिजेत आणि तुमच्या खिशाला चाट नाही लागली पाहिजे. आता दाजी लोक इकडं माझ्याकडे टकामका बघायला लागले, तर आमच्यासाठी काय आहे का नाही? तुमचं शेतीचं 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ करायचं सुद्धा निर्णय घेतलेला आहे. आणि जे नियमित फेडतेत त्यांना वर्षाला 50,000 रुपये द्यायचे ठरवले. आता तरुण पोरं टवकारून बघायला लागलीत माझ्याकडे, आम्हाला काय आहे का नाही, नोकऱ्या तर नाहीत नाही या सरकारने दिलेल्या, आणि नोकरी काही लगेच होणार नाही, उद्योगधंदे आल्याशिवाय कशी मिळणार? तर तुम्हाला जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत महिन्याला 4,000 रुपये प्रोत्साहन भत्ता द्यायचं ठरवलेलं आहे. आणि आपण बघतो गेले 10 वर्ष 2014पासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये आल्यापासून प्रत्येक जाती धर्मात ह्यांनी भांडणं लावायचे काम केली आणि त्याचं टोक म्हणजे ह्या वर्ष 2 वर्षामध्ये मराठा विरुद्ध OBC, Hindu विरुद्ध मुस्लिम, धार्मिक जातीय तेढ निर्माण करायचं काम या भारतीय जनता पार्टीनं केलं, मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी केलं. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, त्यांच्या विचारसरणीवर चालणारा हा महाराष्ट्र, त्याला वेगळी दिशा द्यायचं काम या सरकारने केलं. म्हणून महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की जेव्हा जनगणना होईल तेव्हा जातनिहाय धर्मनिहाय जनगणना होईल आणि जे वंचित जाती आहेत समाजामधल्या, जे सामाजिकदृष्ट्या असतील, आर्थिकदृष्ट्या असतील, शैक्षणिकदृष्ट्या मागास असतील, आणि प्रामुख्यानं बोलायचं झालं तर मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, अजून काही इतर छोट्या जाती असतील, ज्या ज्या वंचित जाती आहेत त्यांना सगळ्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. म्हणून 50%वरून भलं 60, 65, 70, 75% वर आरक्षणाची मर्यादा न्यायची वेळ आली तर तसा कायदा बनवायचं महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे आणि सगळ्यांना लाभ द्यायचा निर्णय त्यांनी केलेला आहे. आपण बघितलं असेल की जसं या तिघांचं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये, एक एक उद्योग आपल्या राज्यातून बाहेर गेले. फॉक्सकॉनचा चिप बनवायचा 1 लाख कोटीचा कारखाना गुजरातला गेला. आयफोनचा कारखाना जवळजवळ 1,20,000 कोटीची गुंतवणूक, 20 लाखाची गुंतवणूक होणार होती, तो खाली गेला तामिळनाडूला. ड्रग्ज पार्क होणार होता, 80,000 कोटीची गुंतवणूक होणार होती, तो सुद्धा गुजरातला गेला. परवाच मी टीव्हीवर पाहिलं, त्यामध्ये गेल इंडिया ह्या कंपनीचं उद्योग मध्य प्रदेशला गेला, 50,000 कोटीची गुंतवणूक होणार होती. हे प्रामुख्याने मोठे मोठे उद्योग ज्यातून जवळजवळ 8 लाखाचा रोजगार आपल्या महाराष्ट्रामध्ये 8 लाख तरुण तरुणींना त्या ठिकाणी काम मिळणार होतं, हे सगळं बाहेर गेलं, आपल्या राज्याच्या बाहेर गेलं. आज नोकऱ्या नाही आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली. फक्त कॉन्ट्रॅक्टर ह्या गोष्टीकडं या भारतीय जनता पार्टीचं सरकारचं लक्ष आहे. सर्वसामान्य माणसांच्या हिताकडे लक्ष नाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही, महिलांकडे लक्ष नाही, महिलांच्या सुरक्षतेकडे लक्ष नाही. फक्त जातीय तेढ निर्माण कशी होईल आणि धार्मिक निर्माण कशी होईल हेच बघायचं. मगाशी वजीर भाषणात बोलले, काय ते बटेंगे, काय बटेंगे तो कटेंगे. अरे महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे, पडेंगे तो बढेंगे. आणि महाविकास आघाडी हे मुलांच्या शिक्षणाकडे बघणार आहे, मुलींच्या शिक्षणाकडे बघणार आहे. अरे तुम्ही तिथनं युपीतनं येऊन आमच्या इथं काय उद्योग करायला लागलाय, दिशाभूल करायचं काम करायला लागलेलं आहे. महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही आणि महाराष्ट्राने लोकसभा इलेक्शनलाही दाखवून दिलेलं आहे. तुम्ही 48 पैकी 43ची स्वप्न बघत होता, खरं आम्ही 31वर पोचलो. तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली जनतेनं आणि अजूनसुद्धा जनतेच्या मनातला विचार बदललेला नाही. लोकसभा इलेक्शनला एक जण बोलला, 75 वर्षात मोहिते पाटलांनी काहीच केलं नाही माळशिरस तालुक्यात. अरे बाबा, शिक्षण प्रसारक मंडळ कुठनं उभं राहिलं? ग्रीन फिंगर्स शिवपार्वती ट्रस्ट कुठनं उभं राहिलं? शिवरत्न शिक्षण संस्था कुठनं उभं राहिली? सहकार महर्षी कारखाना कुठनं उभा राहिला? शंकर कारखाना कुठनं उभा राहिला? सुतगिरणी शिवामृत कुठनं उभा राहिलं? जिथं निवडून आलोय, जिथं 5 वर्ष आमदारकी केली, तिथला थोडा अभ्यास तर करायचा होता तू बाळा बेट्या.
आमच्यावर तोंड सुख घेतोय. 2.5 वर्षात मी काय म्हटलं, 2.5 वर्षात कोणी विकास केला नाही तेवढा मी एकट्यानं विकास केला. अरे दादांनी इथं RTO office आणलं, ग्रामपंचायत लेवलला RTO office आलं, PWDचं एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं ऑफिस आलं, प्रांत ऑफिस आलं. रणजितदादांनी 200 कोटी रुपयाचं आधी दादांनी सेशन कोर्ट आणलं, म्हणजे जिल्हा कोर्ट आणलं. आणि आमची वकील मंडळी सगळी झाडाखाली बसत होती, वजीर वगैरे त्या चिच झाडाखालीच बसतात अजूनसुद्धा. आता त्यांना 200 कोटीची इमारत व्हायला लागलेली आहे, मस्तपैकी आत बसणार आहेत. चांगली बिल्डिंग बांधून दिली दादांनी. वकील मंडळींनी फक्त फी वाढवू नका म्हणजे झालं, बिल्डिंग झाली म्हणून. चांगला लाभ द्या. आता तर अजिबात द्यायला नाही पाहिजे, एवढी चांगली बिल्डिंग झाली. कायम लोकांचा विकास, प्रगती, कार्यकर्ता हीच दूरदृष्टी आदरणीय मोठे दादांनी, बाळदादांनी ठेवली. आणि आता आम्ही सगळी तरुण पिढी रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, रणजितदादांच्या नेतृत्वाखाली सगळीजणच काम करतोय आणि कसं जास्तीत जास्त काय आणता येईल हे बघतोय. सगळ्यांची इच्छा होती MIDC व्हावी. दादांच्या काळात MIDC होणार होती पिसेवाडीला, परंतु सगळ्या शेतकऱ्यांनी विरोध केला की आमच्या पिकाऊ जमिनी घेऊ नका. तेव्हा काही एवढा मोठा मोबदला मिळत नव्हता. म्हणजे आज नॅशनल हायवेला कोटीत लोकांना, शेतकऱ्यांना पैसे मिळाले, तेव्हा हजारात मिळत होते पैसे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विरोध केला. मग दादांनी ठरवले की आपल्या तालुक्यातल्या कोणाच्या जमिनीत जाऊ नये. पुन्हा जेव्हा शेती महामंडळाचे सगळे निकाल लागले, तालुक्यातल्या जवळजवळ सगळ्याच खंडकऱ्यांच्या जमिनी 1 रुपयात, 1 रुपया फी भरायची शासनाची, तालुक्यातल्या सगळ्या खंडकऱ्यांना जमिनी मिळवून दिल्या दादांनी. इस्लामपूरच्या पट्ट्यामध्ये लोकांच्या जमिनीवरती निरा देवघर धरणाचं स्लॅब होतं, त्याच्यावर जवळजवळ 15,000 एकर जमिनीवर. तिथल्या लोकांना विचारलं तुम्हाला पुनर्वसनाची गरज आहे का, त्या लोकांनी नाही म्हणून सांगितलं. दादांनी एकाच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो स्लॅब उडवून टाकला. नाहीतर तिथल्या लोकांना गेले 15-20 वर्ष कर्ज काढता येत नव्हतं, जमीन विक्री करता येत नव्हती, काहीच करता येत नव्हतं. त्यांच्या जमिनी मुक्त केल्या, खंडकरांना स्वतःच्या जमिनी मिळाल्या आणि त्यातून जे जागा शिल्लक आहे त्याचा प्रस्ताव आदरणीय रणजितदादांनी आणि मी सही करून उद्योगमंत्र्यांना दिला आणि आता आपली MIDC मंजूर झालेली आहे. रणजितदादा त्याच्यावर थांबले नाहीत. आता दादा आणि मी आणि उत्तमराव आमचं काम आहे की ती MIDCचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊस तोपर्यंत एखादा मोठा कृषीशी निगडीत असलेला उद्योग आपल्या इथं कसा आणता येईल आणि आपल्या शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला भाव कसा मिळवून देता येईल, डाळिंब असेल, केळी असतील, ह्याच्यावर प्रक्रिया होणारा उद्योग किंवा अजून कुठलं पीक घेऊन शेतकऱ्याला ऊसा एवढंच पैसा मिळेल असं कोणतं पीक घेता येईल आणि शेतकरी अजून प्रगती होईल या दृष्टिकोनातून तिथं उद्योग आणण्याचं प्लॅनिंग आदरणीय रणजितदादांचं आहे आणि आम्ही दादा जशा सूचना देतील तसं आम्ही काम करणार आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या तालुक्यातील अनेक महिलांना, युवकांना, सगळ्यांना होणार आहे, शेतकऱ्यांना होणार आहे. अजून काय बोलला होता ते? हं, मी नाही रे, काल काय तर बोलला की इथं विजय चौकात, तालुका दत्तक घ्या. गडकरी साहेबांना म्हणले, गाडीत पण काय तर बोलले, गडकरी साहेबांना म्हणले मेगा MIDC आणून द्या इथं. बरोबर, मेगा MIDC आणून द्या. 5 वर्ष काय झोपला होता का रे बेट्या? हां, 5 स्टार. मग 5 वर्ष झोपलं होतं काय हे? हां, आणि सगळ्यात मोठं पाप त्या माजी खासदारांनी आणि ह्या आमदारांनी केलं होतं ते म्हणजे ज्या दिवशी माझं मतदान होतं त्या दिवशी किरकोळ कॅनल फुटला होता फलटण तालुक्यात. 25 दिवसपेक्षा जास्त, जवळजवळ महिना तिथं आम्ही मोर्चा काढला रणजितदादांच्या नेतृत्वाखाली फलटणला. मी होतो, उत्तमराव होते, बाबासाहेब देशमुख होते, आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढला. तिथं भाऊ जागेवर जाऊन बघून आले, एवढी एवढी भेग होती आणि त्यासाठी अख्खा कॅनल बंद केला. नशिबाने माझ्या निकालाच्या दिवशी पाऊस पडला सलग 4-5 दिवस, नाहीतर आपल्या पिकांची वाट लागली असती फलटण तालुक्यातली माळशिरस आणि सांगोल्याची. ह्यांनी बंद करायला लावला होता दोघांनी. आणि ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशीपासून ह्या दोघांचे मोबाईल स्विच ऑफ होते. अनेक कार्यकर्त्यांनी फोन लावले, तुम्हाला मतदान केलं होतं, 5 वर्ष पूर्ण व्हायची होती, थोडी तर काळजी करायची होती या 3 तालुक्यातल्या जनतेची. हे आमदारांनी स्वतःच्या तालुक्यातली काळजी करायची होती, खरं नाही केली. कार्यकर्त्यांना मला अकलूजमधल्या एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला सगळ्यांना, काय घरातलं कोण उमेदवार असलं की तुम्ही असं काय पळता आणि मतदान करून घेता, आणि नवीन कोण उमेदवार आले की जरा ढिलं पडता सगळेजण. ह्यात कमकुवतपणा मोठे दादांचा आहे, बाळदादांचा आहे, रणजितदादांचा आहे, माझा आहे, अण्णाचा आहे, शिवबाबाचा आहे. ह्या इलेक्शनला रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं पाहिजे अशा पद्धतीचं तुम्ही सगळ्यांनी नियोजन करायचं. त्या छान पिक्चरमधलं गाणं आहे ना, दोस्तों से प्यार किया है ना और दुश्मनों से बदला लिया, ती वेळ आलेली आहे. अकलूजकर कसे प्रत्येक गोष्ट शान से करतेत, मतदानाच्या रूपातून आपण दाखवून द्यायचं आहे की हायेस्ट रेकॉर्ड ब्रेक मतदान करायचं आहे ह्यावेळेस आणि शान से उत्तमरावांना निवडून द्यायचं आहे, ह्याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि चिंता करू नका. परवा आम्ही दहेगावला सभा घेतली, तिथं आम्हाला एकाने सांगितलं, उत्तमरावांना आणि मला, त्या पार्सलने घर विकलं, 3.5 कोटीला घर विकलं. पेट्रोल पंपवाले मग नातेपुतेचे मगर आहेत, लक्ष्मण मगर, त्यांनी घेतलं. म्हणजे पॅकिंगची तयारी झालेली आहे. फक्त आता आपण मतांचा पाऊस पडायचा आहे. 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून हे पार्सल तुम्हाला जिथं इच्छा आहे तिकडं पाठवून द्या सगळ्यांनी. धन्यवाद.